सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आज रक्षाबंधन आहे आणि त्यानिमित्ताने मी जातो आता कोंबे गावात. आते होय, आई बोलली की दोन तीन वर्ष मी रक्षाबंधनला कोंब्यात गेली नव्हती, तर त्यासाठी आज म्हणजे मामा इकडे यायचा, तर आई बोलली ह्या वर्षी आपण तिकडे जाऊया म्हणून. ओ काका, काका,
होय.
अरे आते काय बरे आहेत ना?
अरे ये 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 ये.
रक्षाबंधनला लाव.
हो मग बहिणी आल्या,
हो, हा तुझी ह्याची ह्याची आहे.
हा हो,
लाडकी बहीण ना, लाडकी बहिणीच्या
काय रे, आई बरी आहे?
दीदी येणार आहे.
होय. हा, तुझे सहा रुपये खाऊचे, अधिक सहा रुपये त्याचे घेऊ.
नाही ते देते आणि तवी ना.
हा, ठीक आहे.
मस्त.
बरं, तुझे सहा रुपये आणि दोन राख्या, वीस वीस निस सव्वीस झाले.
आणि हा हा सव्वीस आणि सव्वीस आणि हं.
हा ये बरणी बरणी ठेव. वीस रुपये घेतो आता. हा.
हं, तीस दोन रुपयाला काहीतरी चॉकलेट दे कुठली तरी. हं.
चला तर आई पण आलेली आहे. राख्या घेतल्यास ना?
हा घेतलंय. हे ठेव पिशवी.
हम्म ओके, तर आता आपण जाऊया ते म्हणजे कोंबे गावात. चल, आलेलो आहोत आम्ही कोंबे गावात. आणि
आणि माझी काकू आली आहे भेटायला.
हा.
काकू म्हणजे माझी आई. हा.
होय काय,
हो.
हा.
चला चला तर.
आता नातवा.
अरे
हा. हा. काय करतात ग तोडून तो बसलेल्या आहेत ना, बघित होते अशी पुरुष. जी पिशवी घेते ती मी
आधी चल तू बाबा सावकाश.
घेते.
मामा काय आहे?
मामा पेटेत गेलो, आताच गेलो. झालं, येते म्हटले लवकर, वाट बघतले न्हावून.
हे आपले तिघे जण अर्जुन, आयुष आणि आयु आणि रुद्र यांनी मासे पकडून घेऊन आले ते छोटे छोटे पिकडू आणि घ्यायचे खवळे.
आयु, रुद्र, खवळे, दांडू, पिकडू, खवळे आणि दांडू.
काही ठिकाणी त्याला दांडवसा बोलतात, तिकडे दांडूक बोलतात आणि ह्यांका पिकडू बोलतात.
पडलो. तो दांडूक आहे, दांडूक आहे तो.
पकड पकड पकड. काय करणार आता अर्जुन यांचा?
फिश टँक छोटासा.
फिश टँक मध्ये ठेवणार? काय आहे?
आ ह्याच्या रुद्र रुद्र देणार आहे वाटतं काहीतरी, काय माहित नाही.
होय काय,
तो बोललो.
चला
चल आपण
आता आपण जाऊया रक्षाबंधन करायला.
देवा बहिणीची आपली सगळं टाकून दोघांका भावंडांका बी सुखी ठेव जन्मोजन्मी.
तर आता मित्र हो, मी आलाय माझ्या गावखडी गावात, म्हणजे माझ्या घराशी आलाय आणि माझे दोन बहिणी आल्या तिकडे, सॉरी तीन आलेत, एक जीविका, एक भुवनेश बहीण आणि धनश्री. तीन बहिणी आलेल्या आहेत माझे. ही पण बहीण माका राखी बांधणार आहे. चला तर
दे दे धरते दे
आज रक्षाबंधन, त्याचप्रमाणे naralipournima सुद्धा आहे. आणि आता आम्ही निघालो होते म्हणजे नारळ देव. ते जाऊया, बाकीचे बाहेर गेलेत वाटतं सर्व. आज आमचे मोजकेच सदस्य घराशी आहेत. तर आता आम्ही चाललो आपल्या गावखडी गावच्या समुद्रकिनाऱ्यावरती नारळ देव. आणि हा आहे आमचा चव्हाटा देव. ए चल, अरे गेले पोचले सगळे, खय आहेत.
काय ते बघ, ते बघ थंय पृथ्वीनी.
ए चले. पैसा है तो बडी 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 बातें, पैसा है तो लंबी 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 रातें.
कशा करी त्याला काकू उभा होता. अगर राजा सालाबादप्रमाणे आज पौर्णिमेचं आम्ही आपला नारळ देत आहे, तर तू पण शांत हो, सगळ्यांना शांत कर, मासे बिशे भरपूर मिळू दे आणि कोणाला काय अफवाह बिफवाह करू नको, सगळ्यांना सांभाळून घे आणि बरोबर कर.
हे बघ आता मी तुमची, अरे बघ आता मी तुमची ऐका, तर मी तुमची ओळख करून दिली ना, ह्या या माझ्या बहिणी आहेत. मग तुम्ही करा एक साथ नमस्ते असं. अरे काय सावली, अरे मस्त वाटतात. अरे दीदी नाही नाही ठीक आहे ठीक आहे, ये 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 ओळख करून देतो. अरे कर ना एक साथ नमस्ते.
एकच सांगायचं.
काय यार तुम्ही. चला तर मित्र हो, आज रक्षाबंधन आहे. नारे ओय हो महाराणी. हां, तर आज रक्षाबंधन आहे आणि माझ्या बहिणी आता इकडे संध्याकाळी इथे राख राखी बांधायला आलेल्या आहेत. तर आता मी ओळख करून देतो तुमची. इकडे सावली, हां नाही ती बघा, ती आहे पहिली अधि अधिरा, अपूर्वा, सृष्टी, सानिया आणि दिदी आणि अधिरा. हाय. चला तर आता आपण रक्षाबंधन करूया. थांब ना बाबू, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ टिकी. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे. श्रावण सुरू आहे आणि श्रावणामध्ये आहेत ना दर सोमवारी आपल्या श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये, गावखडी गावातील श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये हरिनाम जप असतो. आणि त्याचप्रमाणे श्रावणातील प्रत्येक दिवशी गावातील वाडींचं भजन असतं. आणि आज आहे सोमवार, तर आज आपल्या तोडणकर वाडीचा मान आहे भजनाचा. तर त्यासाठी मी आज मंदिरामध्ये आलो आहे भजनाला. आणि या ठिकाणी आता भजनाची सुरुवात होते. श्रीदेव रामेश्वर महाराज की जय. आणि इथे आहेत आमचे दिगंबर काका.
पेढा ठेवलेला आहे तुम्हाला प्रसाद आरतीचा.
प्रसाद आरती तर एकच उरलाय ना, <laughs> तर माझ्यासाठी प्रसाद आता उरलेला आहे, एकच पेढा शेवटचा राहिलेला आहे.
हो होय होय होय. हो हो.
पाया पडतो पहिल्यांदा. श्रीदेव रामेश्वर महाराज की जय. धन्यवाद काका.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे.
तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.